मम्मी
बोल बाई.
आज काय बनवते?
आज आपल्याला डाळ कांदा बनवणार आहे.
बरं.
ही मुगाची डाळ आहे आपल्या गावाकडची, बाईने दिलेली. घरी काढते आपल्या जात्यावर दळून मुगाची डाळ आहे. त्या डाळीला भिजू घालते. घरची डाळ चांगली असते, पण हे टोप नाही नाही चिलटे आहेत ना त्याला थोडेसे निघत येते, नाहीतर चिलटे चांगले असतात मुगाचे काय. आता याला भिजू घालते आणि कांदे चिरून घेते तोपर्यंत.
मम्मी कांदा कापून घेते आता.
कांदा नाही कापायचा तर काय कापायचं मग? कांदा नाही का कापून कांदा कापून ते बघ, आधी एवढा कांदा चिरलाय. कांदा थोडा जास्त चिरलाय, तळून ते कमी होत असतोय. मिक्सरचं भांड, एक पुडी लसणाची घेतली, आपल्या नऊ दहा मिरच्या हिरव्या घेत घेतल्यात, तिखट नाहीत ते जास्त.
नाहीत त्या.
आम्ही ठेसा वरी लावता ना, भाजीवरी ठेसा खात होतो, तिखटच नव्हता.
ह्या मिरच्या राहून दे ना मग ठेशासाठीच मम्मी भारी लागत होता.
लय मोठ्या लय मोठ्यात ना ते मिरच्या. आता आज संध्याकाळी बनेल परत ठेसा. आता संपला देऊ, काल परा दिवशी बनलेला. गॅस चालू करून घेते, कांदा तळायला टाकते परतायला. पवार साहेबांना आज बोंबील आणि काय बटाटा खायचं होतं, आणि आज मी डाळ डाळ कांदा बनायचा प्लॅन बनवलाय. आता उद्याच्याला देईल तुम्हाला बोंबील बटाटा बनवून. त्यांना बोंबील बटाटा आवडतं, बोंबील वांगे आवडते. आपल्याला टमाटे आणायचे बरं का, कांदे पण आणा असे. दादा साहेबांनी मोठ्या मोठे कांदे, लहान मोठे दोन्ही मिक्स आणायचे.
मला ते फोन आला ते बँकवाल्याचे बी. त्याला म्हणा की.
कढाई गरम झाली, तेल टाकून घेते. गरमी वाढली ना, खिडकीतून हवा आणि खुल्ली ठुली का हव्याने गॅस कमी चालवतो लगेच. आणि नाही ग उघडी करा तर लय हे होतंय, गरम होतंय.
आमची पहिली गरिबी होती बरं का नाही, असं भाजीला नसलं का मी कांद्याचीच अशी भाजी बनवायची. का त्याला काय कांदो कांद्याची चटणी कांदोली, ती पण लय भारी लागते अशीच. आणि मिरची पावडर लसूण ते टाकायचा. आता कांदा टाकून देते. जिरे टाकले आधी थोडे पहिले. मला कांद्याची चटणी लय आवडते, नुसती अशीच बरं का असती बरं का, त्यात मिरची पावडर ते टाकायचं नाही. आता टमाटर कापते दोन तीन. चाकूला धारच नाही राहिली बाई, कमून काय माहिती आहे कसं काप. मांजराचे केस घरात असल्यावर येतेच ते याच्यावर खायचं होतं ना मांडणी म्हणून चढायचं ते. अगो काल तर त्या डब्यात मी बोंबील ठेवले तर असं मुंडक्याने ती डबा पुढं घेतलाय आणि झाकण उघडायची तयारी त्याची. एवढं त्याला खायला टाकते तरी पिसाळ्यावरच करतोय ती. कांदा लाल झाला, आता टमाटर टाकून घेतलंय. थोडीशी कोथिंबीर टाकते, कापून घेते. डाळ पण मस्त भिजली आता, अशी भिजून द्यायची डाळ. आणि चण्याच्या डाळीचा पण डाळ कांदा मस्त होतो बरं का, चण्याच्या डाळीचा पण छान होतो डाळ कांदा.
त्यात काय मिरची लसूण,
याच्यात मिरची लसूण आणलाय वाटून आणि थोडीशी आपली कलरसाठी लाल मिरची पावडर टाकणार आहे. दादू साहेबाला जावं लवकर लागतं ना लवकर, मग त्यासाठी बनावं लागतं लवकर. थोडंसं असं झाकून ठेवते म्हणजे कांदा टमाटर चांगलं विरघळणार. गॅस बारीक करते. कांदा टमाटर मस्त लाल झाले. आता हे मिरची पावडर वाटलेली टाकते त्याच्यात. मिरची पावडर मध्ये
लसूण मिरची.
लसूण हिरवी मिरची वाटलेली टाकते.
कोथिंबीर लास्टलाच टाकते काय मी.
मम्मी बसली का ग? कांदा जळेल ना आतमध्ये.
अगं बारीक गॅस करून आले हा, म्हणून बसले येऊन थोडस.
हो का? बरं.
तो नाही बघितला का?
नाही बघितला.
गेलती ना किचन मध्ये? बारीक गॅस केलता.
बरं.
हे बघ मस्त झालंय आता.
हम्म.
आता मी काय करते, कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर आता मसाले पण टाकून घेते सगळे. एक चमच हळद टाकते आणि दोन चमच लाल तिखट टाकते. दोन अडीच चमच टाकते, आमचा छोट छोटासा चमच आहे. आणि थोडीशी धनिया पावडर पण टाकते.
त्यात पण होती ना?
आणि थोडीशी आता धनिया पावडर टाकते दोन चमच. मसाल्यातले ग मसाले संपले का काढूनच ठेवीत नाही ना. तर ईशा का स्वयंपाक करते रोज, तर मी कधी व्हिडिओ काढायचा असला का मग मी स्वयंपाक करीते, त्याच्यामुळे मला काय मिळच लागत नाही. आता कुठं काय ठेवलंय तर लवकर. आता डाळीतलं पाणी का ओतून काढते. पहिलं कसं मी स्वयंपाक करायचे तर मला पटकन माझ्या वस्तू सापडायच्या, मी कुठं ठेवल्यात म्हणून. आता ईशा का करते मग त्याच्यामुळे मला समजत नाही लवकर. मग व्हिडिओ काढायचा असल्यावर मग मी स्वयंपाक भाजी बनवते. ईशा का म्हणते तुझा व्हिडिओ काढी जाता ते तू मस्त बनीत असं म्हणते, नको मम्मी मला नाही आवडत कॅमेरा समोर यायला. तर आता डाळ टाकून घेते. घरची डाळ आहे मुगाची मस्त. याला मस्त बाजरीच्या भाकरीसोबत ज्वारीच्या भाकरीसोबत खायची डाळ. बाजरीच्या भाकरीसोबत ज्वारीच्या भाकरीसोबत खायची. आता मस्त याला चवीनुसार थोडं मीठ टाकते. बघा आम्ही मस्त बाजरीच्या भाकरी केल्या अशा छान छान. आणि पोरांसाठी चपात्या केल्यात. आम्ही दोघं नवरा बायको भाकरी खातो आणि माझे लेकरं चपात्या खाते.
बघ कशी मस्त भाजी झाली.
काय करते मम्मी आता?
आता तुम्हाला भात खाऊ वाटलं ना, म्हणून भात बनवते आता उलिसा. स्नेहा दीदीला भात खाऊ वाटलाय भाजी बघून, म्हणते मम्मी याच्यासोबत भात लय चांगला लागेल, मग बनवते आता एक वाटी भात. बघा किती मस्त भाजी झाली. आता दीदीला या भाजी बघितली की म्हणते मम्मी मला भात बनवूल साग. आता कुकरमध्ये तिला भात टाकते थोडासा. संध्याकाळी का चपात्या जर उरल्या का तुम्हाला संध्याकाळी त्या शिळ्या चपात्या चालेल,
दुपारी आपण कांदा टमाटर टाकून खाऊ.
चपात्यात होईल.
हम्म. तुम्हीच ठेवा करून मला.
चला भाजी आपली भाजी तयार आहे आपली आता.
ओके, चला आता
टाकू. आंघोळ्या बिंगोळ्या झाल्या का पप्पाच्या त्यांच्या, मग जेवण करून घेऊ.
चला.
एक वाटी टाकू का भात?
हा, हे बघा सगळे जेवायला बसले आता. पप्पाने आज आंबे आणलेत, आंबे कापताय.
आंबे आणले, केळ आणले.
आंबे आणले, आंबे खायला मस्त.
आंबे आताच आणलेत म्हणून बाकीचे फ्रीजमध्ये ठेवलेत, आता फक्त एकच कापतोय. केळं.
हा, आता जेवणासोबत खायचा मग कापू दीदी.
हम्म, हे बघा आपलं जेवण घेतलं आता सगळं.
घे पप्पाला द्या. आज मस्त डाळ कांदा बनवली, मस्त भाजी.
आंबे गोड आहेत, गोड वास आलेले भारी.
हे आंबे गोडच असते.
आंब्याची लस्सी वगैरे मस्त बनते.
भाजीला जोरात झाली, आंबे बी जोरात लागतात लय.
बाजरीची भाकर मस्त पैकी,
बाजरीची भाकर, भाजी कोणची ती?
डाळ कांदा, मुगाची डाळ,
मुगाची डाळ, कांदा डाळ.
डाळ कांदा, दही आणले. तुम्हाला दही देऊ का हो? हा
घेतो मी.
ठीक आहे, या जेवायला.
लय भारी लागते खायला.
पवार साहेबांनी चुरली भाकर.
मला आज एक घास द्या.
नेहाला एक घास द्या तुमच्यातला.
धर बाई एक. तिला तर माझ्या खायला लय आवडत असते.
हा, पप्पाने का.